नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण विचारत असतात की भेंडीची लागवड आपण कधी केली पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये उत्पादन जास्त निघेल आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जे मार्केट रेट आहे तर ते चांगले मिळतील. तर त्यासाठी मग आपण हंगाम जो आहे तर तो कोणता निवडा आणि कोणत्या महिन्यात लागवड करावी, तर मित्रांनो आपण आज याचीच माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला जाणून घेणे गरजेचे आहे की मित्रांनो आपण भेंडी जी आहे तर ती कोणत्या हंगामामध्ये लागवड केली पाहिजे. तर मित्रांनो आपण भेंडी लागवड करणे आपण तिन्ही हंगामामध्ये करू शकतो. म्हणजे कसं आहे की मित्रांनो भेंडी जी आहे तर ती पावसाळा, उन्हाळा, हिवाळा म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये ती चालत असते. मित्रांनो त्यामध्ये फक्त आपल्याला हिवाळ्यामध्ये थोडी हिवाळा चालू होण्याच्या अगोदर त्यामध्ये भेंडी लागवड करावी लागते, कारण त्यामध्ये जे जर्मिनेशन आहे तर ते चांगलं होत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला भेंडीची लागवड ही आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करतो, तर आपल्याला त्यामध्ये ऑक्टोबरमध्ये सुरुवातीला त्यामध्ये भेंडीची लागवड करणे गरजेचे आहे, किंवा आपण नोव्हेंबरच्या स्टार्टिंगपर्यंत जरी केली तरी त्यामध्ये आपली जी भेंडीची वाढ आहे किंवा त्यामध्ये जर्मिनेशन जे आहे तर ते रोपाचं चांगलं होत असतं. त्यामुळे मित्रांनो भेंडीची आपण लागवड अशा पद्धतीने करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला त्यामध्ये जो हंगाम आहे तर तो कोणता निवडायला पाहिजे, तर मित्रांनो त्यामध्ये आपण कोणत्याही हंगामामध्ये आपण त्याला लागवड करू शकतो, त्यामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये आपण लागवड करू शकतो. फक्त मित्रांनो आपल्याला लक्ष द्यायचं आहे की मार्केटमध्ये आता काय चालू आहे, भेंडीला म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यामध्ये दर मिळाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील. तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला जर भेंडीची मार्केटमध्ये जास्त आवक जर झाली तर त्यामध्ये जे रेट आहे तर ते ढासळत असतात. त्यामध्ये मार्केटमध्ये आवक कमी झाली आणि मागणी वाढली तर त्यामध्ये भेंडीचे भाव जे आहे तर ते वाढत असतात. मित्रांनो म्हणजे काय तर सर्वच पिकाचं तसंच असतं, ज्यामध्ये मागणी वाढली की आवक कमी होते आणि आवक वाढली की त्यामध्ये मागणी कमी होते. म्हणजे जे खाणारे लोक आहेत तर ते तितकेच असतात, फक्त उत्पादन त्यामध्ये वाढत असतं. तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की मार्केटमध्ये काय चालू आहे, मार्केटच्या हिशोबाने आपल्याला त्यामध्ये नियोजन करणे गरजेचे आहे. मित्रांनो आपण मित्रांनो आपण त्यामध्ये जर भेंडीची खरोखरच आपल्याला त्यामध्ये उत्पादन चांगलं घ्यायचं असेल, त्यामध्ये नफा मिळवायचा असेल तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला एकच काम करणे गरजेचे आहे. मित्रांनो आपण जर एक एकरचं क्षेत्र जर भेंडीचं लागवड करत असाल तर त्यामध्ये आपल्याला एक एकरचं क्षेत्र न करता त्यामध्ये आपल्याला दहा दहा गुंठ्याचे असे चार प्लॉट पाडून आपल्याला आपल्याला तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला कंटिन्यू भेंडीची लागवड करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये कोणत्या ना कोणत्या म्हणजे एका वर्षामध्ये आपल्याला एकतरी असा हंगाम मिळत असतो, असा एक मार्केट रेट मिळत असतो की त्यामध्ये आपल्याला चांगला नफा त्यामध्ये देऊन जात असतो. मित्रांनो जे आपलं पीक आहे भेंडी असो, त्यामध्ये कोणतंही पीक असो, त्यामध्ये मिरची, चवळी, गवार कोणतेही पीक असो, कोणत्याही पिकाला वर्षातून एकदा चांगला भाव मिळत असतो. मग मित्रांनो तो भाव कधी मिळेल याची काही शाश्वती देता येत नाही, कारण त्यामध्ये जो मार्केटमध्ये माल आहे तर त्याची पुरवठा कमी झाला की त्यामध्ये मागणी ते जी वाढत असते मित्रांनो, मग त्यामध्ये आपल्याला चांगले भाव मिळतात. त्यामुळे मित्रांनो भेंडीची लागवड करताना आपण मार्केटचा विचार करावा, त्यामध्ये मार्केटमध्ये आता रेट कसे आहे आणि नंतरच्या काळामध्ये कसे राहतील, तर मित्रांनो त्यावरच आपण चर्चा करून त्यामध्ये आपण भेंडीची लागवड केली पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये फायदा होईल. मित्रांनो जे नवीन शेतकरी असाल तर त्या शेतकऱ्याने भेंडी लागवड करणे योग्य आहे, पण त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करणे गरजेचे आहे, जेणेकरून भेंडीचं जरी मार्केट कमी असलं तरी त्यामध्ये उत्पादन जर चांगलं जर झालं तर त्यामध्ये आपल्याला भेंडी ही परवडेल अशी आपल्याला भेंडीची जे आहे तर ते व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो आपण कोणत्याही महिन्यामध्ये भेंडी लागवड करू शकता, फक्त आपल्याला त्यामध्ये नियोजन व्यवस्थापन करणे गरजेचे आहे आणि आपल्याला जर मार्केटचे जे भाव आहे तर ते चांगले साधले तर आपल्याला त्यामध्ये चांगला नफा हा मिळू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद.